नमस्कार मित्रांनो, उझबेकिस्तानची राजधानी ताशकंदमधून आपलं स्वागत आहे. काल रात्रीच मी इथे पोचलो आणि पोचल्या पोचल्याच ठरवलं होतं की जर पहिल्या कुठल्या जागेला भेट द्यायची तर ती भारताचे दुसरे पंतप्रधान स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांच्या स्मारकाला. आणि म्हणूनच मी सगळ्यात पहिले आज सकाळी इथे आलेलो आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी ताशकंदमध्ये झाला होता. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये लाल बहादूर शास्त्रींच्या नेतृत्वामुळे भारताला विजय प्राप्त झाला. अर्थातच आंतरराष्ट्रीय अभ्यासकांच्या मान्यानुसार हा विजय निर्णायक नव्हता, पण तरी देखील पाकिस्ताननी ज्या उद्देशाने हे युद्ध सुरू केलं होतं की काश्मीर भारतापासून तोडून आपल्या ताब्यात घ्यायचा, ते मात्र असफल झालं. भारताने सप्टेंबर एकोणीसशे पासष्टमध्ये थेट लाहोरवर हल्ला केला आणि या युद्धाचं पारडं फिरलं. आणि लाल बहादूर शास्त्री अशा प्रकारचा निर्णय घेतील हे पाकिस्तानच्या नेतृत्वाला अपेक्षित नव्हतं. लाल बहादूर शास्त्री यांच्याबाबत सांगावं तितकं कमी आहे. असहकार आंदोलनाच्या वेळी शास्त्रीजींनी इंग्रजी शिक्षणाला रामराम ठोकला. म्हणजे महात्मा गांधींचे जे सच्चे अनुयायी म्हणत होते त्यांनी मात्र इंग्रजीत शिक्षण घेतलं, पण लाल बहादूर शास्त्रींनी मात्र महात्मा गांधींना खऱ्या अर्थाने फॉलो करताना इंग्रजी शिक्षण घेणं बंद केलं. पण पुढे ते राजकारणात वरती गेले. एकोणीसशे सेहेचाळीसच्या निवडणुकात ते विजयी झाले आणि स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकात त्यांना विजय मिळाला. ते भारताचे रेल्वे मंत्री होते, गृहमंत्री होते आणि पंडित नेहरूंनंतर ते भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून निवडले गेले. जय जवान जय जवान जय किसान ही त्यांची घोषणा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. लाल बहादूर शास्त्रींनी देशाचा गमावलेला स्वाभिमान परत मिळवण्यासाठी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. ताशकंदमध्ये जिथे त्यांचा मृत्यू झाला तिथे एक रस्त्याला शास्त्रीजींचं नाव देण्यात आलेलं आहे आणि त्याच्या बाजूचाच महात्मा गांधी रस्ताही आहे आणि इथे त्यांनी पार्कही उभारलेला आहे आणि तिथे मी जाऊन लाल बहादूर शास्त्रींना श्रद्धांजली अर्पण करणार आहे. मुंबईत आपल्याला एल बी एस रोड म्हणून लाल बहादूर शास्त्रींचं स्मरण होतं, तेही होतं की नाही माहिती नाही, पण ताशकंदमध्ये शास्त्रीजींचं स्मारक बघून आनंद झाला. वाईटही वाटलं की अकाली मृत्यू त्यांचा झाला, तो झाला नसता तर देश आणखीनही पुढे गेला असता. पण राजकारण दूर ठेवून मी इथे पर्यटनाला आलेलो आहे आणि पुढचे काही दिवस ताशकंद, समरकंद, बुखारा, खिवा आणि अन्य जागांहून आपल्याला या देशाबद्दलही थोडीशी माहिती सांगण्याची इच्छा आहे.
एम एच फोर्टी एट हा चॅनल राजकीय नसला तरी अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला आवडेल अशी मला खात्री आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.